Phoenix restaurant bar and wine शॉपचे श्रीराम शक्तीपीठ यांना आव्हान. Trimbak road I T I signal जवळील नाईस संकुल येथील सुरू असलेली बार आणि दारू विक्री ही अनधिकृत नसून अधिकृत आहे, अशी प्रतिक्रिया Phoenix restaurant bar and wine शॉपचे संचालक उमेश भगवंत पवार आणि व्यवस्थापक आकाश कमोद यांनी दिली. दारू उत्पादन शुल्क यांच्या पूर्ण नियमांना अनुसरून नाईस संकुलमधील बार आणि वाईन शॉप सुरू आहे. श्रीराम शक्तीपीठ संस्थान यांनी जुलै दोन हजार चोवीसमध्ये केवळ पैसे उकळण्यासाठी हनुमानजींची मूर्ती स्थापन केली असा आरोप फिनिक्स रेस्टॉरंटचे संचालक आणि व्यवस्थापक यांनी केला असला तरी स्थापन झालेल्या हनुमानाच्या मंदिरामध्ये धर्मादाय आयुक्त कार्यालयातील काही अधिकारी यांचा देखील सहभाग आहे, अशी प्रतिक्रिया Phoenix restaurant bar and wine शॉपच्या व्यवस्थापकांनी दिली. आता बारमधील वाईन विक्री व्यावसायिकच श्रीराम शक्तीपीठ यांना आव्हान करत असल्यामुळे हनुमानजी आता कोणाच्या बाजूने न्याय करणार असा प्रश्न नाईस संकुलमधील पदाधिकारी आणि व्यावसायिकांना पडला आहे.
मी उमेश भगवंतराव पवार. नाईसमध्ये मी दोन हजार वीस साली शॉप घेतला. त्यावेळेस तिथं मंदिर नव्हतं, न मूर्ती होती. आत्ता दोन हजार चोवीसमध्ये जुलैमध्ये ती मूर्ती तिथं ठेवण्यात आलेली आहे. तसं मी सर्व रेकॉर्ड पण आपल्या सर्वांना देत आहे. धर्मदाय आयुक्तांनी पण मला पत्र दिलेलं आहे, त्याच्यामध्ये पण त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे की तिथं असं मंदिर नाही आहे म्हणून. आणि तसंच महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यांनी पण मला पत्र दिलेलं आहे की तिथं अशी काही मंदिरची आम्ही परमिशन दिलेली नाही आणि आम्हाला देताही येत नाही. त्याच्यानंतर जो बिल्डिंग प्लॅन आहे, बिल्डिंग प्लॅनमध्ये पण असं कुठेही उल्लेख नाही आहे की त्या ठिकाणी मंदिर आहे बुवा म्हणून. आणि दोन हजार चोवीस जुलै महिन्याचं हे फुटेज आहे माझ्याकडे की त्या ठीक दिवशी पण इथं कुठलीच मूर्ती नव्हती जी आत्ता ठेवण्यात आलेली आहे. हे हेतू पुरस्कार आपलेच भाऊबंद मला त्रास दे देण्याच्या कारणाने
धर्मदाय आयुक्तांना त्यांची नोंद नाही.
चालू आहे. आणि हे धर्मदाय आयुक्तांच्या इथं पण नोंद नाही आहे कुठली.
परंतु शक्तिपीठाचं असं म्हणणं आहे का?
मंदिर नाहीच आहे तिथं. आत्ता फुटेजमध्ये दिसायला पाहिजे ना सर.
फुटेजमध्ये दिसायला.
मग बरं, फुटेजमध्ये जुलैमध्ये पर्यंतची माझ्याकडे आत्ता फुटेज आहे, त्याच्यामध्ये मंदिर वगैरे असं मूर्ती वगैरे काहीच ठेवलेली नाही आहे. ही आत्ता दोन महिन्यापूर्वी ठेवण्यात आलेली आहे. जेव्हा आमचे एक्साईजचे डिपार्टमेंटचे सर्वे अधीक्षक साहेब वगैरे सर्वे करायला आले होते त्यावेळेस पण मूर्ती नव्हती, म्हणूनच मला परमिशन मिळालेली आहे. आज मूर्ती तिथं ठेवण्यात आलेली आहे म्हणून हे सर्व आपल्याच भाऊबंधाने सगळं उचललेलं कारस्थान आहे.
आपले भाऊ
नाही संकुलचे असेल
ज्यांच्याकडून तुम्ही गाळा.
मी नाही सांगू शकत. मला कोणालाच कोणाचंच नाव इथं मेन्शन करायचं नाही आहे, पण या बिल्डिंगमधले प्रिमायसेसमधलेच मला लोकं सगळे त्रास द्यायच्या मागे लागले.
आत्ता मगाशी आपण असं.
मला जेव्हा दुकान सुरू करायचं होतं इथं त्यावेळेस तशी माझ्याकडे डिमांड केली होती, पण मी त्या गोष्टीला मी विरोध केला होता. मी म्हटलं माझं जर इथं कुठलाच पेपर इल्लिगली नाही आहे तर मी कुठल्याच गोष्टीला बांधलेलं नाही दिला. मनुष्य केव्हा देत असतो जर कुठे काही इल्लिगली करत असतो, पण अशी कुठलीच गोष्ट माझी इल्लिगली नाही आहे म्हणून मला तिथं परमिशन मिळालेली आहे.
आता आपलं
तिथं मंदिर, पहिली गोष्ट तर मंदिर नाहीच आहे, तिथं मूर्ती ठेवली आहे आणि ह्याच्यापेक्षा मोठी मूर्ती माझ्या घरामध्ये, म्हणून ते माझं घर मंदिर झालं असं नाही आहे सर. ती मंदिराची मूर्ती जिथे म्हणताय तुम्ही मूर्ती ठेवलेली, ती काढायची की नाही हे मी नाही सांगू शकणार सर, कारण जिन्याच्या खाली हनुमानाची तिने मूर्ती आणून ठेवली आहे हेच मला योग्य पटत नाही आहे आणि तेही उत्तरमुखी आहे.
उत्तरमुखी त्याच्यात.
ते आपणच ठरवायचं. आता आपणच सर्व गोष्टी की दिलेल्या आहेत पेपरमध्ये, आपणच ठरवा हे योग्य आहे का अयोग्य आहे. माझ नाही, माझी काही मागणी नाही.
तुमची काय मागणी तुमची?
माझ्याला जे चुकीचं असेल तर मी माझी दुकान बंद करेल आणि जर रास्त असेल सर्व गोष्टी लिगली तर माझी दुकान सर्वांनी मिळून, जसं आपण पेपरमध्ये दिले, सगळ्यांनी मिळून परत बातमी देऊन व्यवस्थित चालू करण्यात यावी.
आता महंतांचं श्रीराम शक्तीपीठ संस्थान, बरोबर, हा त्यांचा धर्मादाय आयुक्ताचा कार्यालयातला त्यांचा रेकॉर्ड आहे.
काय फायदा आहे असं म्हणतोय मी.
या रेकॉर्डमध्ये इथला उल्लेख पाहिजे ना, यांचा या रेकॉर्डमध्ये इथला कुठलाही उल्लेख दिसून येत नाही. त्याच्यानंतर आता आम्हाला त्यांच्यावरती काही आरोप करायचे नाहीये. त्यांच्या शक्तीपीठाचे गेल्या पाच वर्षाचे ऑडिट पण नाही झालेले बघायला गेलं तर. हा ऑडिट रिपोर्ट आहे
शक्तिपीठाचं आहे ते, इथलं नाही.
शक्तीपीठाचा. त्याच्यानंतर तेरा सात दोन हजार चोवीस ची फुटेज आहे, ही मी तुम्हाला व्हॉट्सअपला पण टाकतो सर्वांना, ही फुटेजची कॉपी पण तुम्हाला देतोय. इथं आता मूर्ती तुम्हाला दिसतीये, चार महिन्यापूर्वी इथं मूर्ती का नव्हती? हे म्हणता ना वीस पासून मूर्ती होती, तर दिसायला पाहिजे ना मग इथे मूर्ती आहे म्हणून फुटेजमध्ये.
फुटेजमध्ये पण आहे, फुटेज पण आहे माझ्याकडे, टाईम पण आहे, डेट पण आहे.
इथं राजकारण आहे ना, इथले जे व्यवस्थापक आहे की आम्हाला दहा लाख रुपये तुम्ही द्या, आम्ही हे सगळं प्रकार मागं घेतो,
नाही नाही,
असं कोणच काय
असे
पण ते
तुम्हाला?
आमच्याकडे मेसेज येत आहे आम्हाला.
आपण ते केव्हा दिले असते सर?
हा, आम्हाला लोक येऊन भेटताय.
आपलं काही इलिगली नाहीच आहे.
नाही नाही दहा लाखाची मागणी.
आम्हाला इथल्याच मेंबरांनी केली, नाईटच्या मेंबरांनी सर्व जे दिनेश पाटील आणि ते आहे ना, प्रूफ म्हणजे ते अननोन पर्सन पाठवतात, ते स्वतः येत नाहीये.
त्याचा त्याचा प्रूफ वगैरे आहे का तुमच्याकडे?
नाही, तुम्ही डायरेक्ट दिनेश पाटीलचं नाव कसं काय घेताय मग?
मग ते सांगतात ना पाटील साहेबांनी आम्हाला पाठवलेलं साहेब.
त्यांचा काय स्वारस्य आहे? ते मॅनेजर आहे ना.
मग ते तेच मग मॅनेजर असताना साहेब त्यांना आज आमचं दुकान दिसून येतंय, सतरा पासून वरती दुकान चालू आहे, तेव्हा त्यांनी काहीच केलं नाही पाच वर्षात. आज आमच्याच दुकानाला का विरोध होतोय? नाशिक इंडस्ट्रियल कॉर्पोरेशन, बरोबर, याच्यात ही लिफ्ट आहे, लिफ्ट लिफ्टच्या साईडला आता मूर्ती दिसती, तर
नाशिक इंडस्ट्रियल कॉर्पोरेशन
बोलतो, थांबा मी.
इथं मूर्ती इथं दिसायला पाहिजे ना, तर इथं मूर्ती पण दिसून नाही येते.
कुठेच मेन्शन नाही आहे. सर्व पेपर्स आहेत माझ्याकडे.
सगळे पेपर आमच्याकडे. त्या टायमिंगला तिथं सह आयुक्त साहेबांनी एका त्यांच्या अधिकाऱ्याला बोलवलं, त्यांना विचारलं की हे काय प्रकार चालू आहे, तर त्या अधिकाऱ्याने उत्तर असं दिलं की आपल्याकडे याची नोंद नाहीये, पण मी ज्या दिवशी तिथं गेलो तिथं होम हवन चालू होते. म्हणजे धर्मादाय आयुक्तातील अधिकारी पण यांना काही जण मॅनेज झालेले आहे, हा पण आमचा आरोप आहे.
ओके.